तर शुभ सकाळ मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलवर. म्हणजे आपल्या सर्वांचा चॅनल आहे तो, माझाच नाही. आणि जवळजवळ आता एकसष्ट के व्ह्यूज गेलेत आपल्या मागच्या व्लॉगला, खूप छान प्रतिसाद मिळतोय. आणि आजचा व्लॉग असणार आहे आपण जे गंगा देवस्थानवर विसर्जन पथक आहे आपला, आज गुरुपौर्णिमा आहे, त्यानिमित्ताने आम्ही कुठेतरी हेदूचा पाडा या ठिकाणी वया वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. कळमगावच्या ब्रिज खालनं घुसलो, डाव्या हाताचा टर्न मारलेला आहे आणि आता आम्ही त्याच दिशेने चाललोय. जोडीला जय आहे, स्वतः गाडी चालवतोय, रुपेश तांगडे पण हा आहे आणि अजय विषय आणि प्रतीक सुद्धा आहे. आणि मागणं आमचे तीन जण येतात जे लेट झालेत नेहमीप्रमाणे. तर बाकी आता पुढचा प्रवास तुम्हाला दाखवतो आणि त्या ठिकाणी गेल्यावर आम्ही वया वाटपाचा कार्यक्रम जो काय करणार आहेत तो आम्ही तुम्हाला युट्यूबच्या माध्यमातून दाखवणार आहेत. आणि हे पैसे कुठेही कोणाच्या खिशात न जाता या कामांसाठी उपयोगी होतात. ते आमचे पैसे नसून आपल्या सर्वांचे पैसे आहेत. तर आणि आज दादू गेला जरा बाहेर फिरायला आणि खूप सारी मुलं नाही आहेत जोडीला, कामानिमित्त बाहेर गेलेत.
गिरनार.
तर आजची जी जबाबदारी मंडाची ती रुपेशनी घेतली आणि रुपेश सर्व काम त्याच्या हाती सोपवणार आहे. आज मंडाने त्याच्या हाती काम सोपवलेलं आहे आणि आता परत तो सर्व टायमिंग वगैरे ठरवून मुलांना घेऊन आणि पुढच्या प्रवासाला लागलेला आहे. हाय रुपेश, रुपेश हाय रुपी. तुझा पाडा इथे आम्ही पोहोचलेलो आहोत.
थांब ना, थांब. यांना विचार, यांना विचार रोड बरोबर आहे का नाही, तर आपण दुसरं हे दुचा पाडा.
विचार ना. ए तुझा पाडा जवळ आहे का? समोरच आहे.
समोरच आहे. काका सांगतात हे तुझा पाडा. ग्रामीण भागात काही गोष्टींची उणीव भासत असते मुलांना.
पुरा हो शालेन चला.
जिल्हा परिषद शाळा.
जिल्हा परिषद शाळा.
छत्री दे रे राजा ताई. आतमध्ये ठेव, आतमध्ये ठेव, सगळा घेतो.
समोरचा पण शूट घेते शाळेत.
दरवाजा लाव रे गाडीचा. हे रुपये आहे बाई, इथं काय लिहिलंय? नशेपासून राहा दूर. आलो आता तुझ्या पाड्याला आणि इकडं सगळ्या जरा तयारी चालू आहे. पुढं खाऊ वाटप आहे, खाऊ वाटप पण आहे आज मुलांना थोडाफार आपल्या आपल्या विसर्जन पथकाच्या माध्यमातून. गणेश विसर्जन पथक गंगा रोड आपला.
तर गणेश विसर्जन पथक जिथे मूर्ती विसर्जन करत असतो बाप्पांची, तर तिथे एक दानपेटी असते. त्या दानपेटीत जे गणेश भक्त स्वइच्छेने देणगी देतात त्याच देणगीच्या पैशातून आज हा कार्यक्रम चालू आहे. म्हणजे सर्व आपल्या आपल्या सर्वांचे पैसे आहेत. हाय,
तांदूळाची पिशवी राहिली असेल नाही का अजून?
मी आज एक गोष्ट सांगतो, संधीचं सोनं करणे हेच यशाचं प्रमुख शास्त्र आहे रुपेश. आणि जय, तुला पण मी एक गोष्ट सांगतो, नम्रता नम्रता ही अनेक गुणांची जन्य आहे.
आणि शंभर टक्के ना.
तिथे काय लिहायचंय? सुधू नाव काय? प्रतीक, ते खोलून घ्या दोन्ही गोळे. तिथपर्यंत येतात, तिथपर्यंत आपली पण तयारी होते.
आणि सर गेलेत बाहेर, मॅडम पण गेल्यात आता बाहेर. आणि सर यांनी मला मारला ना, यांनी माझा शर्ट घेतला. कार्यक्रम चालू.
कोणती पण एक बोला, जी येते ती, सगळ्यांना येते ती बोला. नदीमा येते का? येतात तिसरीची नाही? बोला बोला. एक दोन तीन.
आता दुसरी कोणती येते अजून?
तर मी कसा दिसतो? तर मी असा दिसतो. हाय.
हा, घाबरायचं नाही, एकदम मोकळं मोकळं. आज रविवार आहे, तुम्हाला आम्ही बोलवलं, सुट्टी होती, कोणाला शेतावर जायचं होतं, कोणाला खेळायला जायचं होतं, कोणाला मुंडे पकडायला जायचे होते, कोणाला मासे पकडायला जायचे होते, बरोबर ना? तरी तुम्ही आज आले आमच्यासाठी. का आले? काय सांगितलं तुम्हाला सरांनी? कशासाठी बोलवलं तुम्हाला आज? हा, शाळेमध्ये तुम्हाला काहीतरी साहित्य भेटणार आहे त्यासाठी, बरोबर ना? मग हे साहित्य खराब करायचं, व्यवस्थित नीट सांभाळून वापरायचं. हा, अभ्यास करायचा. शाळेत जे तुमचे सर शिकवतात किंवा मॅडम शिकवतात,
तू काय इथे थांबले जाणार? हाय हाय.
टाळ्या वाजवा तुमच्या मुलांसाठी.
तर शुद्ध पाण्याची व्यवस्था पण इथं करून दिले, दुर्गवीर प्रतिष्ठान
घाबरायचं नाही, बोला
यांनी करून दिले.
बोला रे. अरे टाळ्या वाजवा. नाही चुकलं तर कोण काय ओरडणार नाही तुम्हाला की मारणार नाही. काहीतरी तुम्ही वेगळं करण्याचा प्रयत्न करतायत, बरोबर ना? हो की नाही? हा, घाबरायचं नाही. ये ये इकडे दीदी बस. एरियातले आहोत आम्ही. आमच्या शहापूरमध्ये गणपती विसर्जन पथक आहे आमचं. गंगेवर जे लोक गणपती विसर्जनासाठी दीड दिवस, अडीच दिवस, पाच दिवस, सात दिवस आणि अकरा दिवस अशा वेगवेगळ्या दिवसांच्या गणपती विसर्जनासाठी लोक जेव्हा गणपती घेऊन येतात विसर्जनाला, ते गणपती आम्ही सुखरूप त्यांच्याकडनं घेऊन नदीपात्रात विसर्जित करतो, जेणेकरून आलेले पालक किंवा ज्या गणपती सोबत आलेले जे कुटुंबातली माणसं आहेत त्यांना पाण्यात उतरायला लागू नये आणि त्यांच्यासोबत आलेले लहान मुलं असतात त्यांना पाण्यात उतरून कोणती जीवितहानी होऊ नये किंवा नदीपात्रामध्ये जे काही निर्माल्य टाकून नदीचं अ, दुष्परिणाम किंवा नदी अ, घातक होण्यास परिणाम असतो. आपण जी फुलं पिशव्या टाकतो ते आम्ही सगळं संकलित बाजूला करून ठेवतो आणि जी ग्रामपंचायतने आम्हाला जागा दिलेली आहे तिथे जमा करतो. यासाठी आम्ही सगळे पंधरा वीस जण एकत्रितरित्या हे कार्य करतो. आम्ही ज्याच्या घरचा गणपती असतो तसे आम्ही डिवाइड करतो. दीड दिवसवाले वेगळे थांबतात, अडीच दिवसवाले. आणि आज रविवार आहे, पण आमच्यातले काही खाजगी क्षेत्रामध्ये काम करतात, काही दुसऱ्यांचा उदरनिर्वाहाचे साधनं वेगवेगळी आहेत, कोण गाडी चालवतो, त्यामुळे त्यांना यायला जमलं नाही. जेवढे आमच्या मेंबर्सला जमलं ते आम्ही सगळे मिळून आज तुमच्या इथं आलेले. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून आलो. गेल्या रविवारीच यायचं होतं आम्हाला, पण पावसाचं प्रमाण जास्त होतं, ब्रिज खालनं येण्यासाठी मार्ग नव्हता, त्यामुळे आज झालं. आणि आजचा योग खूपच सुंदर आहे आणि चांगला आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी. आजच्या दिवशी तुम्हाला जे घडवणारे शिक्षक आहेत, तुमचे मुख्याध्यापक, तुमची शिक्षिका, किंवा तुम्हाला लहान असो मोठे असो, जे कोणी तुम्हाला जे चांगलं मार्गदर्शन करतात, जे तुम्हाला चांगलं शिकवतात ते तुम्ही आत्मसात करून घ्या. किंवा तुम्हाला जे तुमचे मोठे बंधू किंवा मोठे भाऊ जे काय शिकवत आहेत ते शिकून घ्या. आज तुमचं शिकण्यात तुमचं लहान वय आहे, वळण घेणारे वय आहे. जसं कुंभार मातीचं मडकं घडवतो तसे आजचे तुमचे जे शिक्षक आहेत ते तुम्हाला घडवत आहेत. छोट्यांपासून मोठ्यापर्यंत तुम्हाला प्राथमिक प्राथमिक चौथीपर्यंत शिकवणार आहेत. त्यानंतर तुम्ही तालुक्याच्या दुसऱ्या शाळेत जाणार आहे. तुमच्या शाळेचं नाव तुम्हाला उज्ज्वल करायचं आहे, तुमचं भविष्य तुम्हाला घडवायचं आहे. त्यासाठी तुमचे शिक्षक, तुमच्या मॅडम तुम्हाला जे शिकवत आहेत ते योग्यरित्या शिकून घ्या. आणि तुम्ही जेव्हा तालुक्याच्या शाळेवर जाणार तेव्हा तुमच्या शाळेचं नाव खाली गेलं नाही पाहिजे की बाबा हे हेदूच्या पाड्याचं आमच्या शाळेतनं या शाळेत आले. तुमचं नाव हे चांगलंच राहिलं पाहिजे. तुम्हाला जे शिक्षक शिकवत आहेत ते तुम्ही नीट शिकून घ्या. काही घाबरायचं नाही, नाही समजलं विचारायचं, चार वेळा विचारायचं, पण घाबरायचं नाही. आणि शाळेला दांड्या मारायच्या नाही, बरोबर ना? शाळेला दांड्या मारायचं का?
आलं आपलं ते स्वागत
कोण
आज गण गणेश विसर्जन पथक गंगा रोड तर्फे आपल्या जिल्हा परिषद शाळा हेदूचा पाडा येथील जे विद्यार्थी आहेत त्यांसाठी शैक्षणिक साहित्यांमध्ये पेन पेन्सिलचा पाऊच बनवलेला आहे आम्ही आमच्याकडनं.
नंतर मग चांगला चार
वह्या आणि ड्रॉइंगची बुक आहे, ही तुम्हाला देण्यात येणार आहे.
कोण रे?
त्याचा तुम्ही तुमच्या परीने योग्य उपयोग करायचा, पानं वगैरे फाडू नका, योग्यरित्या अभ्यासासाठी वापरायचा आहे.
सामान काढ त्याच्यातलं.
हा, बरोबर ना? अरे बोला.
हो बोला ना रे. श्री गणेश विसर्जन मंडळाचे सदस्य रुपेश तांगडे, सगळ्यांचे नाव रुपेश तांगडे यांचं स्वागत आमच्या दीपाली मॅडम करतील, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
घ्या घ्या.
अजय विशे, अजय विशे सर, जय बडवी.
मुलांना बाबू उभा राहा, उभा राहा.
उभा राहा बाळा,
तुझं घेत तुझं घेतलं ना की असं तिकडनं असं पुढून ये आणि परत तुझ्या जागेवर बस.
परत जागेवर बसायचा.
हा
हा,
इकडनं असं जायचं आणि इथे येऊन बसायचं.
हा घे
हा,
चल दीदी उठतो.
उभे राहा. घे दुसरा एक सेट बनवून पाठव.
झाला.
हे नाही. पुढे सरक, सरक पुढे.
चला चला चला
त्यांना थोडं पुढे सरका म्हणजे जागा होईल.
दुसरी लाईन घ्या म्हणजे गर्दी नाही.
चल चल तू पुढे चल पुढे
तिला वयांचा देऊ.
चल पुढे
बसून घ्या, बसून घ्या आरामात बसा बसा.
ये कोण राहिलं?
हे झाले?
चला जाऊ दे जाऊ दे जाऊ दे माऊली, चला माऊली घाई करा.
ए तिला पुढे सरका,
ए एक काम करा, आता तुमचं दिलेल्या वस्तू ना जागेवर ठेवा, ते नंतर खोलून आरामात बघा. हा आता बसा,
घरी गेल्यावर बघा.
पण करता येईल बसणार पोरांना. आता नका काढू. हा मांडीवर घेऊन बसा, मांडीवर म्हणजे जागा होईल बरोबर.
हा, मांडीवर घ्या तुमचं सामान ना, पुढे पुढे सरका.
हा हा
चल चल पुढे सरकव, याच्या मागे बस. ये तू पुढे सरकव.
बस तुझ्या मागे. चल. एक काम करू मग, एक आकडा सांगा साधारण किती राहिले असतील, त्याच्यापेक्षा आम्ही एक दोन जास्त सेट देऊ
चेकिंग चालू आहे, चेकिंग. काय आपल्याला नवीन वस्तू भेटल्यात काय नाही, खुशी झाली फुल पोरांना.
कमी असेल तर मग शापूरवरून जी गाडी आहे ना तुमची सरांची असेल.
वया वाटून झाले आता मुलांसाठी खाऊ थोडाफार.
हळूहळू ना. हे तुमचं खाऊन झालं ना दीदीच्या लाईनला टाका, रिकामी झाल्यावर.
दे तिकडे मागं पण दे त्यांना पहिले, मागे दे, मागं पहिले.
हा
One two three start.
बरोबर नाही वाजवली अजून एक.
पाऊस टाळी वाजवा.
म्हणजे याचा याचा अर्थ असा होतो की सरांची भाषा यांना कळते.
एक बोटाची टाळी. पाऊस पडतो ना आता. सुरू. गेला का पाऊस?
चालेल चालेल, बसा बसा. आता शाळा व्यवस्थापन समितीतील मेंबरांनी चाणक्यतेने लक्ष द्यावं की मुलं शाळा व्यवस्थापन समितीच्या मेंबर्सला एक सुचवतो आहे, त्याबद्दल आम्ही पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं आभार मानतो.
आता ऐका.
आणि बाजूला ठेवून द्या एक साईडला, मग आपण या गार्बेजच्या पिशवीमध्ये भरू. हा, कोणाला चॉकलेट पाहिजे असेल सांगा. हा, आहे चॉकलेट आपल्याकडे, तसे घेणार नाही ते.
चहा घे रे रुपी, जय चहा घे.
एवढा जोरात आवाज आहे तुमचा? नाही येत. मग प्रार्थना कोणती येते शाळेत शिकवलेली?
ही आहे गावाकडची जिल्हा परिषद शाळा. पूर्ण अभ्यासक्रम इथे खेळामार्फत शिकवतात.
नंतर एकदम आरामात. ज्यांच्या डिश मध्ये खाऊ आहे ना त्यांनी आरामात उठा. ज्यांच्या डिश मध्ये खाऊ वगैरे काही नाही, खाऊन झालंय त्यांना बाहेर पाठवू, म्हणजे तुम्हाला जाताना सांडणार नाही.
नाणी व नोटा, मापमान, संख्याज्ञान, शारीरिक शिक्षण, वाचन पट्ट्या, चित्र व शब्द इंग्रजीत, म्हणजे इंग्रजीत चित्र आणि शब्द वर्गीकरण वर्णन, पूर्ण गोष्टी इथं खेळामार्फत शिकवल्या जातात, म्हणजे लवकर समजतात मुलांना.
हा, थांबा जरा, घाई नका करू. ज्यांचं खाऊन झालेलं आहे पूर्ण त्यांनी बाहेर निघा, त्यांचं त्यांचं सामान भरून साईडने.
आणि ही आहे आपली पृथ्वी.
पिशवी पिशवी नाही आणली आम्ही.
पूर्ण भिंतींवर चित्ररूपी फलक पण काढलेत.
हळू हळू घाई नका करू. एका रांगेत जा, एकमेकाला ढकलू नका आणि पाडू नका. हा,
आता कार्यक्रम संपलाय आणि आता सगळे चाललेत घरी. So bye.
हळू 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 हळू, काय घाई नाही आपल्याला. डोक्यात घेतलं तरी चालेल. ज्यांचं खाऊन झाले त्यांनी डोक्यात ठेवा ड्रॉइंग बुक आणि हे, म्हणजे पडणार नाही.
बाराखडी पेटी.
हळू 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 हळू.
खेळामार्फत सगळ्या गोष्टी आहेत या. अक्षर ओळखणे त्याच्यात हे जे आपण खेळायचो खेळामार्फत शिकवलं जातं तिथं सगळ्या गोष्टी. शिक्षण हे खेळामार्फत लवकर समजतो. आणि हा आमचा सोहम गंगा रोडचा शूटर पण आलेला आहे. लेट आले मित्र आमचे थोडे. आणि निलंबर निलंबर पण आलाय. हाय सोहम, सोहम हाय. सुजल पण आलाय आणि आकाश पण आलेला आहे. जो गोविंदा पथकात आता दिसणारच आहे तुम्हाला लवकरच. हाय,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
शाळेत चला, शाळेत चला, पाऊस आलाय, नंतर जा.
हळू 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 हळू.
हळू हळू हळू.
थांब ना, थांब ना, जा ना वर्गात. थोडा पाऊस.
तर नमस्कार मित्रांनो, आणि अशा प्रकारे आपला कार्यक्रम संपलेला आहे. आता वाजलेले सकाळचे अकरा वाजून पाच मिनिटं आणि आम्ही परतीच्या प्रवासाला जातोय. गावात सुद्धा कार्यक्रम आहे गुरुपौर्णिमा निमित्त. आणि असाच कार्यक्रम तुम्हाला कुठे वाया वाटत तर करायचा असेल किंवा काय तर खाली या दोघांचा मी नंबर दिलेला आहे, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. कुठे काय कसं ते सगळं तुम्हाला सांगतील. तर मित्रांनो, आता कार्यक्रम संपलेला आहे, घरच्या परतीच्या प्रवासाला लागतोय. आणि आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडलाच असेल तर खाली लिंक शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण व्ह्यूज स्वरूपात तुमचं खूप प्रेम मिळतोय. सबस्क्राईब पण करा. एका गरीब मुलाला पैसे चालू होतील सबस्क्राईब जर जास्त झाले तर. सबस्क्राईब पण करा आणि त्याच पैशात आपण परत पुन्हा असं काहीतरी काम करू जे बोलतोय आता, आणि मग करायलाच लागेल.
आणि त्याच पैशात आम्ही परत पुन्हा एकदा काहीतरी असंच कार्यक्रम करू.
ते पैसे मी माझ्या खिशात ठेवणार नाही. असे जर कधी झालेच एक्स वाय झेड, मी झालं जास्त फेमस बिमस, तर या पैशांनी आपण असे कार्यक्रम करू. त्यामुळे तुम्ही चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. घरात चार मोबाईल असतात, दोन तरी करा. So bye.